तांबडेवाडी ते भिमाशंकर ट्रेक. सकाळी आम्ही निघालेलो आहे पुण्यातून, आता तांबडेवाडीत पोचलोय. ट्रेक चालू केला आहे. हे सगळे ट्रेकर्स मंडळी, राहणार आमचा गाईड. चला तुम्हाला आता तांब वांद्रेच्या खिंडीत गेलो व्ह्यू दाखवतो. अशी वाट आहे,
कमी अंतर आहे.
अशा पद्धतीची खिंड आहे. तांबडेवाडीतून आलं वरती ही अशी वांद्र्याची खिंड लागते. हा खिंडीचा रस्ता चालल्यानंतर आपण पुढं जाणार भीमाशंकरच्या वाटेवर. तांबडेवाडी ते भीमाशंकरच्या रूटवर वांद्रे खिंडीकडे तांबडेवाडीतून जाणारा रस्ता जंगलात. हे सगळे आहेत सोबत. सुंदर निसर्गाचा नमुना वांद्रे ते भीमाशंकर ट्रेक.
चंद्री काठी घेते साईड साईड पाहिजे पाहिजे.
असा रस्ता चालून आल्यावरती अशी वाटत जागोजागी जागोजागी शिवलिंग आणि छोटे छोटे नंदी आहेत. अतिशय सुंदर असणारी ही वाट इकडून येते वर. अरे बघा, या अशीच इकडे पुढं जाते. अशा पद्धतीनं पुढं आलं आपण चालत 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 की पठाराच्या पुढं आलं की एक ही खिंड लागते. हा असा खिंडीचा रस्ता आहे. जे सहकारी मित्र आहेत ते खिंडीतून चालतायत. अतिशय घनदाट असं जंगल भीमाशंकरच्या अरण्यात असणारा हा मार्ग, असं असणारं हे सुंदर असं जंगल. असा आमचा एक किलोमीटरचा ट्रेक झालेला आहे. असे थोडंसं जंगलातनं चालत आल्यावर पठाराचा भाग लागलेला आहे.
टोपी विसरलो मी, गॉगल विसरलो यार.
तो सरळ असा रोड पुढे जाऊन भीमाशंकरकडे जात.
नाही, एक इम्प्रेशन असतं टोपी नाही गॉगल.
सगळे चाललोय आज.
कसं गाव देखत असतं
मस्त वाट पाण्यातनं ह्यातनं
मैं इतने जल्दी पैर नहीं
मोठे हे ते नद्या इथे मोठे मोठे.
मस्त आहे असं जलपर्णी.
भारी जलपूर्णी.
का पठारावरती चालू झाल्यानंतर एक सुंदर असा ओढा लागतो. त्यातून असं सुंदर शांत नितळ वाहणारं पाणी मनाला प्रसन्न करून टाकतं आणि पुढचा ट्रेक अतिशय सुंदर करतं. असा असणारा हा ओढा. चला आता आपण पुढे भीमाशंकरच्या वाटेवरती असे भरपूर ओढे लागणार आहेत. भेटू पुढे.
आहे ना बरोबर.
राजाराम
चिचकोळी वाटे.
आत्ताशी आपण तीन साडेतीन किलोमीटर आलेलो आहे.
खाली बघ मुळे किती?
साडेतीन किलोमीटर पर्यंत आलेलो आहोत.
अजून अकरा किलोमीटर.
अजून आपल्याला अकरा किलोमीटर प्रवास करायचा आहे.
काय नाही एवढं इज
आणि आपण आता तांबडेवाडी ते भीमाशंकर अभयारण्यातनं प्रवास करत आहोत.
अभयारण्यात रान.
तसा प्रवास खडतरच आहे, पण जुने सहकारी जुने सहकारी त्यांना अनुभव असल्यामुळे आपण त्यांच्या अनुभवाचा फायदा घेत आहोत.
ट्रेकिंग करतो म्हणायचं रो, प्रवास नाही.
फायदा घ्यायचा आम्ही एक नंबर आहे म्हणा.
असा जंगल रस्ता आहे. असे जंगलातून भरपूर रस्ते आहेत. जंगल पठार, जंगल पठार, मजल दर मजल करत भीमाशंकरकडे आपण प्रस्थान करतो. भेटू पुढे. अशा पद्धतीचे जागोजाग जागोजाग ओढे हे लागतात. अतिशय सुंदर अशा निसर्गाच्या सान्निध्यातनं असणारा हा तांबडेवाडी तो भीमाशंकरचा ट्रेक आवर्जून केला पाहिजे प्रत्येकानं आणि करा. सुंदर अशी ही पाणी संत वाहते. इकडे सहकारी मित्र शूटिंग करतायत. असा असणारा हा जंगलाचा पॅच. आत्ताचा तीन किलोमीटरचा आमचा ट्रेक झालेला आहे. आठ वाजता ट्रेक चालू केला होता. आता वाजलेत साडेनऊ. धन्यवाद. भेटू पुढं खोतोबाच्या पठारावर.
पकडाय बघू, आयडिया पकडायचं मला शिकू दे की.
खेकडा
जिवंत सोडा त्याला, जिवंत सोडा.
मस्त आहे.
जिवंतच होणार त्याला काय करणार.
नांगी काढलेला ना.
बरोबर आहे. खेकडा पकडलाय. खेकडा वाटत दिसला एक. त्याला सेफ लोकेशनला सोडवतो आपण. कसं आहे असं मागल्या साईडनं पकडायचं म्हणजे त्याला काय होत नाही.
हम्म, माहिती आहे, ते घाबरते. कसा रस्ता करायला लागला
श्रावण महिना असल्यामुळे त्याला जीवदान भेटलेला आहे. हर हर महादेव.
चल जा रे दाद्या, बाय बाय.
ना, आजारी येतो म्हणून वर आलाय.
वाटेमध्ये अशी जनावर म्हशी दिसल्या. पठारावरती असणारी छोटी छोटी फुलं.
शंकरच्या सेंच्युरी अभयारण्य पार्कमध्ये फिरत आहोत आणि तिथल्या जंगलाचे विविध प्रजातीचा अभ्यास करत आहोत. आणि आपल्या सोबत आहे ज्येष्ठ गिर्यारोहक तज्ञ सर्जेराव पाटील साहेब. आणि आपण आता इथल्या नैसर्गिक दुर्मिळ प्रजाती बघत आहोत.
धबधबा खरपूरच्या पुढं आल्यानंतर एक धबधबा आहे असा मस्त उंचावरून कोसळतोय, त्याला खाली जायला थोडी अडचण आहे. खाली असा रस्ता आहे बघा, तिकडे असा वडा आहे, असे तसंच ही धबधब्याची वाट सुंदर.
कमलादेवीच्या पठारावर आलेलं आहे कमलादेवी टेम्पल.
अशा पद्धतीने तिथं गेल्यानंतर एक कोकणकडा म्हणून भाग आहे. त्या कोकणकड्याकडे गेल्यानंतर आपल्याला पदरगडचं दर्शन होतं.
कोकणातला नजारा
हा दिसतोय तो पदरगड, त्याच्या बाजूला तो तुंगी किल्ला आहे.
हा दिसतोय तो पदरगड.
असंही भीमाशंकरच्या वाटेवरती असणारं हे असं एक कोकणकडा म्हणून लोकेशन आहे, जे कमलादेवी टेम्पलपासून थोड्याशा शंभर मीटरवरती चालत आल्यानंतर दिसतं.
कोकणकडा भीमाशंकरचा कोकण साईडचा व्ह्यू.
खूप छान आहे. त्यानंतर इकडून परत पुढचा रस्ता परत फिरून कमलादेवीपाशी आम्ही सर्वजण आलो आणि नंतर भीमाशंकरच्या वाटेला लागलो.
शिवाय ओम नमः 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 ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः.
अशा पद्धतीने गुप्त भीमाशंकरचं दर्शन करून आम्ही सर्वजण मुख्य असणाऱ्या भीमाशंकरच्या मंदिराकडे प्रवास चालू केला.
फायनली भीमाशंकरला पोचलेलो आहे आम्ही. हे बघा वरती आलो आता चढून. हा इकडे भीमाशंकरचा मंदिर बिंदिर धुक्यात हरवले आता. असा हा आमचा तांबडेवाडी ते भीमाशंकर ट्रेक अशा पद्धतीनं पूर्ण झालेला आहे.